माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल.
नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
छगन भुजबळांनंतर आता अर्थमंत्री अजित पवारांनी निकषात नसलेल्या लाडक्या बहिणींना अर्ज मागे घेण्याचं आवाहन केलंय. भुजबळांनी तर निकषात नसलेल्या लाडक्या बहिणींकडून दंडासकट पैसे वसुलीचाच इशारा दिलाय.
तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या माय माऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे.
माझी बहीण लाडकी योजना सुरू केली तिकडे.
निवडणुकीआधी आणि निवडणुकीनंतर विधानांमध्ये कसा बदल होतो ते पहा. एकाही बहिणीचे पैसे परत घेतले जाणार नसल्याचं महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते निवडणुकीआधी म्हणत होते. मात्र आता सरकारच चलनाद्वारे पैसे परत घेऊ लागलंय.
आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात, कोणीतरी म्हणतं पैसे वापस घेऊ. अरे वेड्यांनो, मिळत असते.
मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, हे पैसे परत घेण्याकरता नाही, तुमच्या करता दिलेले आहेत.
नाही, पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाहीये. आम्ही मी आताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार.
निवडणुकीआधी सर्वच अर्ज तपासणी करूनच मंजूर झाल्याचं म्हणणाऱ्या संजय शिरसाटांनी निवडणुकीनंतर भूमिका बदलली आहे.
सगळ्या लाडक्या बहिणीने आपल्या नियमामध्ये बसणारे ऑनलाईन फॉर्म भरलेले, त्याची छान छाननी झालेली आहे. ते सिलेक्ट का रिजेक्ट, अनेक फॉर्म रिजेक्ट सुद्धा झालेले आहेत. असं नाही आहे की सगळेच भरले, सगळे सिलेक्ट झाले नाही. जे सिलेक्ट झाले ते सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये कुठेही कटछाट होणार नाही. त्या सर्वांना पैसे हे चालू राहतील. आणखी छाननीची प्रक्रिया सुरू झालेलीच नाही. हे जे अर्ज मागं घेण्याचे जे काही चालू आहे, त्यांना एक माहिती की जर हे तपासामध्ये जर आपण जर त्यांना पुन्हा उघड आलं तर आपण एक आपल्याकडून झालेला तो एक चुकीचा म्हणा किंवा गुन्हा म्हणा, हे हा निदर्शनास येईल. म्हणून ज्या समजदार लाडक्या बहिणी आहेत, ज्यांचे ज्या सक्षम आहेत, त्यांनी ते अर्ज मागे घ्यायला सुरुवात केली. त्याचा तो आकडा आहे.
वाच लागेल ना आम्हाला. आता काय
मार्ग नाही.
ते द्यावंच लागेल. लोकांना सांगावं, या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.